हात वर करायचा.
हात वरी करायचा. या ठिकाणी आता कमरेसाठी अभ्यास आहे. सर्वांनी डावा हात पाठीमागे घ्यायचा आणि सुरू करायचं. करूया सुरुवात. एक, कंबरदुखीसाठी हा अभ्यास आहे, अत्यंत लाभदायक अभ्यास आहे. कमरेमध्ये आलेले गॅप, गादी बाजूला सरकलेली, नस दबलेली, अशा अनेक प्रकारचे असणारे कंबरदुखीच्या त्रासावरती हा अभ्यास गुणकारी आहे. 10 अंक मोजेपर्यंत थांबूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वापस. छान. परत हाच अभ्यास करायचा आपल्याला. करूया. सर्वजण छान करताय, सर्वांचं अभिनंदन. खूप सुंदर. करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वापस. परत एकदा हाच अभ्यास करूया. <clears throat> कंबरदुखीसाठी असणारा अभ्यास. मानेत आलेले गॅप, पाठीत आलेले गॅप, गादी बाजूला सरकलेली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वापस. छान.